LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. भाजीला काही नसलं घरात की गृहिणींना खूप चिंता पडते, मग अशा वेळी काय भाजी करावी तुम्हाला दिसतच असेल. मी तुम्हाला सांडग्यांची वड्यांची भाजी दाखवते. अगदी झटकीपट भाजी, पण चमचमीत रस्सेदार, अगदी चाटून पुसून खातील सर्वच जण, मुलंसुद्धा मागून मागून खातील अशी मी रश्श्याची भाजी दाखवते तुम्हाला. रेसिपीला सुरुवात करूया. एक किलोच्या प्रमाणामध्ये सांडगे वडे कसे करायचे मठा मुगाचे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही नक्की बघा. कढई ठेवली, कढईमध्ये चमचाभर तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जर सांडगे तळून भा तळून आणि मग भाजी केलेली आवडत असेल तर तुम्ही सांडगे तळायला जरासं जास्त तेल वापरा. मी त तेलामध्ये फक्त सांडगे फ्राय करून घेते, छान असे प भाजून घेते सांडगे. तळून आवडत असतील तर तळून पण घेऊ शकता. आता छान असे खरपूस वास येऊस्तोवर अगदी मंद आचेवर आपल्याला सांडगे अगदी तीन चार मिनिटासाठी भाजून घ्यायचे. सांडगे बघू शकता, वडे छान असे खरपूस भाजून घेतले. जे आपण हाताने सांडगे तोडतो ते जर तुम्ही तळून पण घेतले तरी चालेल, पण हे खानदेशातील सांडगे असे टाकलेले असतात ते चाळणीने वगैरे झाऱ्याने, ते जर असे बारीक असतात, जरा जाडपणा कमी असतो, म्हणून तुम्ही असे तेलात फ्राय करून घेतले, भाजून घेतले तरी खूप छान होतात. खमंग असे सांडगे भाजून घेतलेले आता मी एका ताटलीत काढून घेते. कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकलंय, तेल जरा जास्तच टाकलंय मी, एक चमचा भरून. तुम्ही कमी जास्त तेलाचं प्रमाण घेऊ शकता. गरम झालंय, जिरं मोहरीची छान खमंग अशी फोडणी देऊया. एक कांदा बारीक कापून घेतलाय, परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान गुलाबी होस्तोवर परतून घेतलाय, खूप लाल पण नाही करायचा, एकदम डार्क. आता इथं मी कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर असं मिक्स वाटण तयार करून ठेवलंय. रात्रीच वाटण तयार केलंय, फ्रेश फ्रेश वाटण टाकते मी, जास्त पण आठ दिवसाचं वाटण वगैरे टाकायचं नाही भाजीत. थोडंसं दोन चमचे वाटण टाकलेले. तुम्ही फ्रेश पण वाटण तयार करू शकता. कांदा खोबरं छान असं लालसर परतून घ्या, थोडंसं तेल टाकून लसूण, आलं आणि कोथिंबीर मस्त मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. असं हे वाटण मस्त कांद्याबरोबर परतायचं आहे आपल्याला. हे वाटण दाखवत बसली असती, व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी तुम्हाला का असं वाटण तयारच भाजीमध्ये टाकताना दाखवलंय. वाटण टाकल्यावर परतून घेतलेलं आहे एक दोन मिनिटं तरी. वाटणामध्ये फक्त कांदा, लसूण, खोबरं आणि आलं टाकले आणि थोडीशी कोथिंबीर, बाकी मी धणा पावडर वगैरे काही टाकलं नाही ह्या भाजीत.
मसाले टाकते. दीड चमचा लाल मिरची पावडर टाकते. आपले सांडगे वडे पण तिखट आहे, त्यानुसारच आपल्याला तिखटाचं प्रमाण घेऊन टाकायचं आहे. दीड चमचा, लहान चमचा आहे माझा, दीड चमचा लाल मिरची पावडर आणि दीड चमचा काळं घरातलं तिखट टाकते. थोडीशी हळद टाकते. मी धणा पावडर, जिरा पावडर काही टाकत नाही, फक्त जिऱ्याची फोडणी दिली, याने पण स्वाद छान येतो भाजीला. मी एवढेच मसाले पुरे होत आहे, कारण सांडगे बऱ्यापैकी तिखट प्रमाण खूप आहे तिखटाचं. आता हे तिखट टाकल्यानंतर परतून घ्यायचंय चांगलं. मसाला परतून झालाय, थोडासा हिंग टाकते. काहींना सांडग्याची भा-, भाजी जर अशी बाधते, त्यात जर चण्याच्या डाळीचं प्रमाण जास्त असेल सांडग्यांमध्ये तर मग हिंग टाकायचं आहे आपण. तुम्ही मुगाचेच केलेले असतील सांडगे, मग हिंग नाही टाकला तुम्ही तरीही चालेल, मग ते सांडगे पचायला पण हलके असतात. पण मठाचे आणि चण्याच्या डाळीचे असतील सांडगे, थोडासा हिंग टाका भाजी करताना. मसाला चांगला परतून झालाय आपला. तर मी पाणी गरम करून ठेवले, ते पाणी उकळतं पाणी टाकायचं आपल्याला रस्सामध्ये चांगलं, म्हणजे तरंग पण छान येतं तवंग. तुम्हाला कितपत जाडसर भाजी हवी आहे, पातळ भाजी हवी आहे, तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. मी दोन अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे गरम करून चांगलं, लगेच तवंग येतो, बघू शकता रश्श्याला. गरम पाणी टाकल्यामुळे लगेच भाजीला उकळी आली, बघू शकता. चवीनुसार मीठ, आपल्या सांडग्यामध्ये वड्यांमध्ये सुद्धा मीठ आहे प्रमाणामध्ये, म्हणून जरा रश्श्यामध्ये जरा प्रमाणात मीठ टाकायचंय चवीनुसार. त्याला चांगली उकळी आल्यावर सांडगे, भाजलेले सांडगे टाकायचे. आता एक चार पाच मिनिटं तरी सांडगे चांगले शिजू द्यायचे. पण शिजवताना आपण त्यावर झाकण ठेवणार नाहीये. तुम्ही जर झाकण ठेवलं तर भाजी तुमची पिठल्यासारखी होऊ शकते, कारण सगळे सांडगे त्यात वितळून जातील, शिजून पण जास्त जातात त्यात. म्हणून अशाच पद्धतीने ढवळत ढवळत भाजी शिजवायची आपल्याला. एक चार पाच मिनिटात सांडगे शिजून जा-, जातात. पण तुम्ही जर हाताने तोडलेले सांडगे असतील तर त्याला एक दोन चार मिनिटं जास्त सांडगे शिजवायचे आपल्याला भाजीमध्ये. चार पाच मिनिटं झाले, भाजी चांगली शिजून गेली. जरा जाडसरपणा पण आलेला आहे भाजीला छान. तुम्हाला जरा पातळ हवी असेल तुम्ही पाणी वाढवू शकता. पाणी टाकताना जरा गरम पाणीच टाका. वडे पण चांगले शिजून गेले. आता वरून कोथिंबीर टाकते. मी हिरव्या कोथिंबीरीचा वापर जास्त केला आहे वाटणात वगैरे, म्हणून मी धना पावडर टाकलेलं नाहीये. तुम्ही जरा कोथिंबीर कमी असेल, उन्हाळ्याची वगैरे कोथिंबीर मिळत नाही, तुम्ही धना पावडर टाकू शकता. माझ्याकडे कोथिंबीर होती म्हणून मी धना पावडर वापरली नाहीये. बघा आपली भाजी छान दिसते, कलर खूप सुंदर आणि चविष्ट तर खूपच छान झाली. अगदी सर्व मागून मागून खातील अशी चविष्ट भाजी, रस्सा वडे सांडगे भाजी आज झालेली आहे. बंद करते आणि भाजी एखाद्या बाउलमध्ये काढून घेते. सांडग्यांची भाजी एकदम चमचमीत रस्सेदार खूप छान तयार झालेली आहे. बोटं चाटून खातील सर्वजण. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.